नमस्कार मित्रांनो, मी आहे सुयोग कसारे. तुमचं स्वागत आहे माझ्या मराठी शासन या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत की तुम्ही घर बसल्या विनाशुल्क, कोणतेही फीज न भरता फ्रीमध्ये आधार कार्डचे डॉक्युमेंट्स अपडेट कसे करू शकता. खूपदा असं होतं की नोकरीसाठी किंवा वेगवेगळ्या गव्हर्नमेंटच्या योजनांचा लाभ घेण्यासाठी आपले डॉक्युमेंट्स अपडेटेड नसतात आधारमध्ये आणि तेच आज या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला मग व्हिडिओला सुरू करूया आपण. आणि या चॅनलवरती तुम्ही जर का जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
सर्वात प्रथम काय करायचं आहे तुम्हाला, गुगलला ओपन करायचं आहे आणि इथे टाईप करायचं आहे माय आधार. ह्याची लिंक मी तुम्हाला माझ्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. तिथून क्लिक करून पण देखील या वेबसाईटवरती तुम्ही येऊ शकता. इथे आल्यानंतर लॉग इन करायचं आहे आणि इथे तुम्हाला ट्वेल्व डिजिटचं तुमचं आधार कार्डचा जो नंबर आहे ते इथे तुम्हाला टाकून घ्यायचं आहे व्यवस्थित पद्धतीने. त्यानंतर मग खाली जे तुमचं इंटर कॅप्चा दिसतो आहे तुम्हाला, त्यावरती इंटर कॅप्चा करायचं आहे, जसं बाजूला आहे तसं सेम ॲज it is. हे झाल्यानंतर मग log in with O T P G option आहे त्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे आणि तुम्हाला ओ टी पी येईल, जो पण तुमचं आधार कार्डची लिंक असेल मोबाईल नंबर त्यावरती, तेच ओ टी पी तुम्हाला इथे टाकून लॉग इन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मग असा इंटरफेस ओपन होईल. त्यातला चौथा ऑप्शन पाहू शकता, डॉक्युमेंट्स अपडेट. तर ही सर्व्हिस चौदा सहा दोन हजार सव्वीसपर्यंत फ्री ऑफ कॉस्टमध्ये आहे, तुम्ही स्वतः पाहू शकता. इथे आल्यानंतर मग नेक्स्ट या बटनावरती क्लिक करून घ्यायचं आहे. ठीक आहे, नेक्स्ट करायचं आहे आणि इथे तुम्हाला जी पण इन्फॉर्मेशन दिसेल ही व्यवस्थित वाचून घ्या आणि याच इन्फॉर्मेशनप्रमाणे तुमचे डॉक्युमेंट्स असायला हवेत जे तुम्ही अपलोड करणार आहेत ते. जसं की नाव same as it is, address same as it is, date of birth same as it is, gender same as it is. ठीक आहे, आता इथे पी ओ आय अर्थातच प्रूफ ऑफ आयडेंटिटी आपल्याला अपलोड करायचं आहे. तर इथे क्लिक करून घ्यायचं आहे, सिलेक्ट व्हॅलिड सपोर्टिंग डॉक्युमेंट्स टाईपवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथे खूप सारे डॉक्युमेंट्स ओपन होतील. ड्रायव्हिंग लायसन्स झाला, पासपोर्ट झाला, इंडियन किसान फोटो पासबुक झाला, वोटर I D झालं, खूप सारे आहेत असे ऑप्शन्स. पण यातले मी तुम्हाला एक सजेस्ट करेन की PAN card, voter I D, driving licence ह्या तिघांपैकीच एक टाका, जेणेकरून तुमचा अप्रूव्हल होण्याचे चान्सेस शंभर टक्के असणार आहेत. मेक शुअर की तुमचं जे पण डॉक्युमेंट्स अपलोड करताय ती नावासोबत Same as it is as per आधारच असलं पाहिजे. इथे तुम्ही सिलेक्ट करायचं आहे तुम्हाला तुमचं डॉक्युमेंट्स कुठे आहे ते, गॅलरीमध्ये जायचं आहे आणि तुमचं जे पण डॉक्युमेंट्स असणारे फोटो काढून ठेवलेलं आहे त्याला सिलेक्ट करायचं आणि अपलोड करून टाकायचं आहे. ठीक आहे, आता माझ्या केसमध्ये पी डी एफ फॉर्मॅटमध्ये आहे म्हणून मी सिलेक्ट सपोर्टिंग डॉक्युमेंट्सला क्लिक करतो आहे. फोटो आणि याच्यामध्ये जातो आहे, तीन टिक करतो आहे. ॲडॉबमधून मी माझं जे पण डॉक्युमेंट्स आहे ते मी इथून घेतो आहे आणि इथे अपलोड करतो आहे. खाली यायचं आहे आणि इथे तुम्हाला ॲड्रेस प्रूफ मागितलेला आहे. ॲड्रेस प्रूफमध्ये तुम्हाला देखील कोणतं तुम्ही ॲड्रेस प्रूफ देणार आहे यामध्ये देखील मी तुम्हाला सजेस्ट करेन वोटर I D द्या किंवा लाईट बिल द्या. आणि त्यांचं नाव ॲज it is आधार कार्डवरती जसं आहे तसंच असलं पाहिजे. ठीक आहे, वडिलांचं आधार कार्ड टाकणार तर ते रिजेक्ट होणार, आईचं टाकणार ते देखील रिजेक्ट होणार, म्हणून वोटर I D टाका. इथे हे सिलेक्ट करा आणि इथे कन्सर्नला टिक करून खाली नेक्स्ट बटनावरती क्लिक करायचं आहे आणि ओके प्रेस करून टाकायचं आहे. बघा पुन्हा पॉपअप झालेला आहे. चौदा जून दोन हजार सव्वीसपर्यंत फ्री ऑफ कॉस्ट आहे. आणि अशा प्रकारे तुम्ही तुमचं डॉक्युमेंट्स अपडेट करू शकता. आता ही प्रोसेस इथे संपत नाही आहे. डाउनलोड एक्नॉलेजमेंट करायची आहे आणि तिला ओपन करून घ्यायची जी पण तुमची फाईल डाउनलोड झाली आहे तिला. तिथे बघा एस आर एन नंबर जे आहे, सर्व्हिस रिक्वेस्ट नंबर, ठीक आहे, त्याला सिलेक्ट करून घ्यायचं आहे, तिथे कॉपी करायचं आहे आणि पुन्हा या पोर्टलवरती यायचं आहे. या पोर्टलला पुन्हा काय करायचं, आपल्याला बॅक करायचं आहे. जिथून तुम्ही लॉग इन केलेलं आहेत ना आधार कार्ड नंबर टाकून त्या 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 पेजला तुम्हाला यायचं आहे. तिथे खाली आता बघा इथे इथे पाहू शकता हे आधार अपडेटर आपला झालेला आहे. ठीक आहे, आता तुम्हाला ह्याला बॅक करायचं आहे, पूर्णपणे बॅक. दाखवतो कसं करायचं ते. बॅक, एकदा बॅक, ठीक आहे, पुन्हा एकदा बॅक. आता लॉग इनच्या पेजवरती आलो, इथे खाली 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 यायचं आहे आणि इथे तुम्हाला एक ऑप्शन दिसेल चेक एनरोलमेंट अपडेट. ठीक आहे, इथे आल्यानंतर मग इथे तुम्हाला second option S R N click करायचं आहे आणि इथे एस आर एन नंबर टाकून घ्यायचा आहे, जे पण रिसिप्टमध्ये तुमचा आलेला आहे, जे आता डाउनलोड केलेलं रिसिप्ट आहे त्यामधला. ठीक आहे, इथे तुमचा कॅप्चा टाकून घ्यायचा आहे, जे पण तुम्हाला इथे कॅप्चा शो करेल ते, आणि सबमिट या बटनावरती क्लिक करायचं आहे. सबमिट केल्यानंतर मग इथे पाहू शकता तुम्ही ट्रॅक करू शकता तुम्ही जे डॉक्युमेंट्स अपडेट केलेले आहेत त्यांचं स्टेटस हे अंडर प्रोसेस आता शो करत आहे. ठीक आहे, अशा प्रकारे तुम्ही हे डॉक्युमेंट्स अपडेट घर बसल्या करू शकता. व्हिडिओ तुम्हाला महत्त्वाची वाटली असेल, तुमच्या उपयोगीची वाटली असेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. काही तुमचे क्वेश्चन्स असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये विचारा, मी नक्कीच त्याचं उत्तर देईन. आणि तुमच्या घरच्यांना देखील ही व्हिडिओ शेअर करा. चला तर मग पुन्हा भेटूया एका नवीन विषयासह. तोपर्यंत thank you, धन्यवाद.